तर नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास असा झालेलाच आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये Aaturta Aagmanachi याच्यावरती आपण बॅनर एडिटिंग केलेली आहे. आणि आजची जी आपली बॅनर एडिटिंग आहे मित्रांनो ते एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये झालेली आहे. एकदम न्यू कन्सेप्ट घेतलेली आहे मित्रांनो आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण आजचा बॅनर क्रिएट केलेला आहे. जर तुम्हाला देखील आजचा बॅनर क्रिएट करायचा असेल तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जिप फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तो दोन स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जिप फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. तर चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण आपलं फाईल मॅनेजर ओपन करूया आणि फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर मी तुम्हाला दाखवू इच्छितो की मित्रांनो तुम्हाला एक आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केल्यानंतर Aaturta Aagmanachi अशा पद्धतीमध्ये एक फोल्डर दिसेल. मी सिलेक्ट करून दाखवतो. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला दोन फोल्डर दिसतील, जे की एक पहिलं जे आहे मित्रांनो ते पीएनजी फाईलचं आहे आणि दुसरं जे आहे पीएनजी मटेरियलचं. तर मी तुम्हाला मी पीएनजी मटेरियल का दिलेलं आहे, जर तुमची आणखी काही कन्सेप्ट असेल किंवा अदर काही तुम्हाला ॲड वगैरे करायचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड्स वगैरे काहीतरी म्हणजे युनिक तुमच्या पद्धतीमध्ये थोडं बहुत एडिटिंग वगैरे करू शकता मटेरियल घेऊन. त्यासाठी मी तुम्हाला मटेरियल देखील फ्रीमध्येच प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो असे व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो खूप कष्ट लागतं, खूप वेळ लागतो. तुम्हाला वाटतं की मित्रांनो फक्त एवढं एवढं मटेरियल घेऊन यानं बॅनर क्रिएट केलेला आहे, बट या बॅ या मटेरियलच्या मागं मित्रांनो मी तुम्हाला दाखवू इच्छितो की कशा पद्धतीमध्ये आपण बॅनर क्रिएट केला आहे. तर तुम्ही इकडे लेयर्स बघू शकता. प्रत्येक मित्रांनो एक कमीच तुम्हाला बॅनर दिसून येतं, कारण त्याच्यामध्ये मित्रांनो जे पण काही असतं तुम्हाला मी बरंच काही असतं मित्रांनो ते मी तुम्हाला एकत्र करून देत असतो. एका पीएनजीमध्ये दोन तीन पीएनजी ॲड केलेले असतात, त्यासाठी मित्रांनो ते दिसून येत नाही, बट बट तसं द्यावं लागतं मित्रांनो, कारण की ते ब्लेंडिंग मोड्स वगैरे ते तेवढे काही आपल्या पिक्सल ॲपमध्ये अवेलेबल नसतात. पिक्सार्टमध्ये करायचं झालं तर खूप वेळ होतो. त्यासाठी आपण सिम्पली एक सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही बघू शकता. आता सर्वप्रथम आपण अशा पद्धतीमध्ये घेतलं होतं, त्याच्यावरती आपण ब्लेंडिंग मोड अशा पद्धतीमध्ये लावलेला आहे, परत अशा पद्धतीमध्ये केलेला आहे, परत आपण घंटी वगैरे घेतलेली आहे, परत आज तोरण घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये बरंच काही आपण इथे ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीमध्ये सर्व काही आपण एकदम विषय हार्ड नाथखुळा जाळजूळ पद्धतीमध्ये आपण क्रिएट केलेला आहे मित्रांनो. तर एकदम हाय क्वालिटीमध्ये आपलं जे जे पण काही असेल ते तुम्हाला इथं दिसून येत आहे. तर चिंता करायची काय गरज नाही मित्रांनो, आपला भाऊ सगळं तुम्हाला फ्रीमध्ये देत असतो. सिम्पली तुम्हाला आप आपला व्हिडिओ जराही स्किप न करता आणि शेवटपर्यंत मात्र नक्की बघायचा असतो. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर तुम्हाला याला क्लोज करून घेतो आता मी, आणि क्लोज केल्यानंतर सिम्पली आपलं पिक्सल ॲप ओपन करायचं आहे. आणि पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे कॅन्सलचं ऑप्शन दिसेल, त्या कॅन्सलवरती क्लिक करायचं आणि सगळ्यात अगोदर वरती थ्री डॉट्सवरती जायचं आणि थ्री डॉट मी सगळ्यात अगोदर तुम्हाला मटेरियल दाखवतो आणि मटेरियल बघितल्यानंतर आपण आपल्या पील फाईलकडे देखील जाऊया. तर सिम्पली तुम्हाला इथं इमेज साईजवरती जायचं आहे. इमेज साईजवरती गेल्यानंतर याची विड्थ जी आहे मित्रांनो ते तुम्हाला ठेवायचे आहे तीन हजार आणि याची हाईट जी आहे मित्रांनो ते तीन हजार तीनशे अशा पद्धतीमध्ये तुम्हाला सेट करायचे आहे. ह्या पद्धतीमध्ये आपला बॅनर राहणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला हे साईज सांगितलेली आहे. खाली परत तुम्हाला इथे इम्पोर्टवरती क्लिक करायचं आहे आणि इम्पोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जिथे कुठं आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केला असाल तिथे तुम्हाला जायचं आहे. परत तिथे गेल्यानंतर तुम्हाला पी एन जी मटेरियल म्हणून एक फोल्डर फोल्डर दिसेल, त्या फोल्डरवरती क्लिक करून तुम्ही सगळ्यात अगोदर आपलं बॅकग्राऊंड घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण बॅकग्राऊंड तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तर सिम्पली याला लॉक करून घ्यायचं, जे पण काही आपण ॲड करू त्याला एकदम सोप्या पद्धतीमध्ये लॉक करत चला, कारण सोप्या पद्धतीमध्ये ते नंतर तुम्हाला दुसरी पी एन जी ॲड केल्यानंतर तो प्रॉब्लेम होणार नाही. तर त्यासाठी ह्याला देखील मी लॉक करून घेतो आता. तर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण गणपती बाप्पा घेतलेले आहेत मित्रांनो. ते फुल पूर्ण फोटो होती गणपती बाप्पाची, खालून त्याला स्मूथनेस दिलेला आहे, थोडा स्मूथ ब्रश मारलेला आहे, कारण ते एकदम त्याच्यामध्ये मिक्सड हो बॅकग्राऊंड आणि आपली गणपती बाप्पाची फोटो, त्यासाठी मी तशा पद्धतीमध्ये खालून ब्रश मारलेला आहे. तर तशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर जर तुम्हाला गणपती बाप्पाच्या पी एन जी पाहिजे असेल तर मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा. लगेच आपण जर बऱ्याच कमेंट आल्या मित्रांनो गणपती बाप्पाच्या पी एन जी हव्या आहेत मला आणि तुम्ही गणपती बाप्पाच्या पी एन जीचा आम्हाला फोल्डर द्या, तर मी एकदम हाय क्वालिटीमध्ये माझ्याकडे जेवढे पण काही गणपती बाप्पाच्या पी एन जी आहेत मित्रांनो मी तुम्हाला प्रोव्हाइड करेन. सिम्पली तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की मला मेसेज करू शकता. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो Aaturta Aagmanachi एकदम हाय क्वालिटीमध्ये ते देखील आपण फॉन्ट यूज केलेले आहे. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे झाल्यानंतर परत तुम्ही बघू शकता इथं फ्लावर्स घेतलेले आहेत. तर सिम्पली ह्याला देखील रिलेटिव्ह साईजमध्ये जाऊन याला अशा पद्धतीमध्ये सेट करायचं आणि हे जे आहे मित्रांनो हे तुम्हाला सगळ्यात अगोदर बॅकग्राऊंडच्या मागे ठेवायचं आहे आणि बॅकग्राऊंडच्या मागे ठेवल्यानंतर याची ओपॅसिटीवरती जायचं आहे आणि ओपॅसिटी याची जी आहे मित्रांनो ते तुम्हाला कमी करायची आहे, जे की तुम्ही बघू शकता पंचावन्नपर्यंत ठेवू शकता, तुम्ही पन्नास ते पंचावन्नपर्यंत ठेवू शकता. ह्याला देखील मी लॉक करून घेतो आणि लॉक केल्यानंतर परत इम्पोर्टवरती जायचं आहे आणि इम्पोर्टवरती गेल्यानंतर परत ब्राउजमध्ये जायचं आणि परत तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण एक खाली पाटी वगैरे घेतलेली आहे, याला देखील आपण अशा पद्धतीमध्ये सेट करणार आहोत. आणि याला सेट केल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण इथं माळा घेतलेल्या आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता एकदम लेफ्ट आणि राईट साईडला दोन्ही साईडला लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अशाच पद्धतीमध्ये सर्व काही मटेरियल आहे मित्रांनो दिलेलं आहे, त्यासाठी टेन्शन घ्यायची काय गरज नाही. सिम्पली तुम्हाला इथं खालती नाव वगैरे टाकायचं आहे आणि तुम्हाला याच्यामध्ये काय थोडं बहुत ॲडजस्टमेंट वगैरे करायचं असेल, जसे की तुम्हाला कलर वगैरे, मी एक्झाम्पलमध्ये सांगतो, जर तुम्हाला बॅकग्राऊंडचा कलर चेंज करायचा असेल पिक्सेलमध्ये तर सिम्पली तुम्हाला बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं आहे. बॅकग्राऊंडवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला कलर फिल्टरचं ऑप्शन दिसेल आणि ते सगळ्यात प्रथम एक ऑप्शन दिसत आहे एच यू ई, त्याला जर तुम्ही अशा पद्धतीमध्ये केला तर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये याचा कलर चेंज होऊन जातो आणि एकदम प्रीमियम अशा पद्धतीमध्ये आपला बॅनर वेगवेगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला दिसून येईल. तर मी एक ट्रिक सांगितलेली आहे मित्रांनो, अशा बऱ्याच ट्रिक असतात जे की तुम्हाला एकदम जरा युनिक का म्हणा, थोडं बहुत युनिक करावंच लागतं मित्रांनो बॅनरमध्ये. त्यासाठी आपला त्यामुळेच आपला बॅनर एकदम क्रिएटिव्ह वाटत असतो. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार याच्यामध्ये काय ॲडजस्टमेंट करू शकता किंवा तुमच्या माइंडनुसार तुम्हाला जे पण काही सुचतं ते तुम्ही याच्यामध्ये करू शकता. अदरवाईज तुम्ही एक युनिक पद्धतीमध्ये साईज वगैरे चेंज करून एकदम हाय क्वालिटीमध्ये बॅनर्स क्रिएट करू शकता. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढाच की मित्रांनो, क्रिएटिव्हिटी काहीतरी काहीतरी करत करत राहिली पाहिजे. तर अशा पद्धतीमध्ये झाल्यानंतर सिम्पली इथं माय प्रोजेक्टवरती जातो मी, इथं डॉट पी पीवरती जायचं. आता आपण पी एल फाईल बघणार आहोत आपली. तर सिम्पली तुम्हाला इथं आपलं फोल्डर Aaturta Aagmanachi याच्यावरती क्लिक करायचं. इथं पी एल पीचं ऑप्शन आहे, पी एल पीवरती क्लिक केल्यानंतर ओपन अँड ॲडवरती क्लिक करायचं. तर तुम्ही बघू शकता एक ओके करायचं याला. आणि तर तुम्ही बघू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये इथं मी तुम्हाला सगळं काही सेट करून दिलेलं आहे. सिम्पली तुम्हाला इथं नावाला अनलॉक करायचं आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला असंच तुम्हाला माझं बॅनर पाहिजे असेल तर सिम्पली इथं तुम्हाला जे पण काही नाव असेल तुमच्या मंडळाचं ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. याला कन्वर्ट करायची गरज नाही मित्रांनो, काही नाही मित्रांनो, एकदम हाय क्वालिटीमध्ये. जर तुम्हाला फॉन्ट्स हवे असतील तर आपल्या चॅनलवरती ऑलरेडी फॉन्ट्सबद्दल बरेच व्हिडिओ आलेले आहेत, तर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. त्याच्या एक आपण प्लेलिस्ट तयार केलेली आहे फॉन्टची आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये तुम्ही बघू शकता कॅलिग्राफी फॉन्ट वगैरे बरेच फॉन्ट्स आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. तर तुम्ही ते बघितलं हवे असतील तर तुम्ही ते, तो, तो व्हिडिओ जाऊन नक्की चेकआउट करू शकता. तर अशा पद्धतीने झाल्यानंतर सिम्पली इथे सेव्हवरती क्लिक करायचं, सेव्ह ॲज इमेजवरती जायचं, सेव्ह ॲज इमेज एक मिनिट, सेव्ह ॲज इमेजवरती केल्यानंतर इथं डिफॉल्ट कस्टमचा जे ऑप्शन आहे ते अल्ट्रा करायचं आणि ते सेव्ह टू गॅलरी करून टाकायचं मित्रांनो. आणि जर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपला बॅनर क्रिएट झालेला आहे, जे की मी तुम्हाला आपली गॅलरी ओपन करून दाखवतो आता. तर सिम्पली तुम्हाला इथं आपली गॅलरी ओपन करायची आहे आणि गॅलरी ओपन केल्यानंतर एकदम प्रीमियम आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपला बॅनर क्रिएट झालेला आहे. जर मित्रांनो तुम्हाला जर याची पी एच डी फाईल हवी असेल तर मी पी एच डी फाईल देखील देऊ शकतो. जर तुम्हाला जर हवी असेल तर, जर हवी असेल तर तुम्ही कमेंट करा किंवा मला इंस्टाग्रामवरती डी एममध्ये येऊन मेसेज करू शकता. याची पी एच डी फाईल देखील मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. तर बाकी काय विषय नाही. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.